खू शिवसेने दत्ताराम मंत्र मेमोरियल प्रायमरी स्कूल हंसाभाट महापशेची आल्या ही स्टँडर्ड फोर्थची भगी तर ती न्यू एज्युकेशन पॉलिसी प्रमाणे फुड्यास असता ऍक्टिव्हिटी अभ्यास पुस्तकी ज्ञान नाही पुस्तक म्हणजे बाहेर करप ना ते पळप ताणे झाड कसे जाता गणपती कसं तयार करता तो ती ता एक हे असता ॲक्टिव्हिटी बेज शिक्षण घेऊन ताजो एक कार्यक्रम म्हणून आज हंगा वाढले आणि आम्ही आपाकडे आयली हांगा आपाक दोन दिसा पहिली कॉन्टॅक्ट करत म्हणून त्यांचे खूप खूप आपण आभारी आज सकाळी आम्ही सगळ्या भुरग्यांनी पळले सगळे गणपती पळले आणि ते आपण सगळे मार्गदर्शन केले कशे तरेन ते माती चिकट मध्ये हाडतात त्या चिकट मातीन तरे तरेचे तरे तरे फातर असतात लहान फातर मोठे फातर बारीक असतात ते क्रश जाऊ जाय कारण ते सॉफ्ट असू जाय गणपती करतो आल्या कसली माती आकृती दिसतो आल्या तो पहिली सॉफ्ट असू जाय जाव तो हुनीर जाव का कोबरा जाव गाय जाव वासरू जाय मोर जाव की गणपती जाव तो वाद आकार दिसतो आल्या की सॉफ्ट असू जाय ती सॉफ्ट मायते मशीनान घालतात आणि तो भीत त्या मशिनातल्या बारीक ती माती चिकट पाती भारतात गुळे जाऊन त्या गुळ्यापासून ते सॉफ्ट तो कसले हार्ड पार्टिकल नसतात लहान लहान फातर नसतात आणि किंवा असतात तर सॉफ्ट पार्टिकल क्ले त्या क्ले म्हणतात पण चिकट पाती असतं त्याच्यापासून ते हे करतात आज सकाळी सगळं व्यवस्थित सांगले आणि परिपूर्ण भरगे नॉलेज ज्ञान दिले ते ज्ञान आमका आता पुढे उपकाराक पडत आहे आणि त्या प्लास टिचर आलेले हेड आमचे हेडमिस्ट्रसू आसा तांक बी भरग्यां फुढे शिकवण उमेद येतली कारण हे खरंच एक वातावरण झाले आणि बरे ज्ञान मेळं सगळ्यांना पण आपा हे जे काम करता करतात ते पारंपारीक काम त्यांचे वडिलांपासून त्यांळा ज्ञान मेळां कला ही मेळा पण त्यांनी अशीच चलावली देव त्यां आयुष्य आरोग्य बरे समाप्तीचे असे मागतात y yeah. <laughs> नाव किती हां तू ख स्कुलाच कितवेन शिकता आता किती पळयला तुम्ही हंगाण येऊन गणपती कसे करतात पळला आणि आवड कसली असा सब्जेक्ट कस सब्जेक आवडता तुका मेज आवडता आणि चित्रकला आवडाना वडलं जातग किती जाऊ थरला

हे पहिली मूर्ती करताले आणि तुम्ही महापशन पहिला असतं की भालचंद्र कळंगूळकर म्हणून जे मूर्ती करीन वडली त्यांचा बाबा जो गणपती करी त्याच्याकडे त्यांनी कला घेतलेली हे माझे बाबान थंसून त्याच्याकडसून मी कला घेतली आणि हे आता आता मी चालते मी चालू केलंय जवळ जवळ आता मला दिसत पंचेचाळीस वर्षा जाती हा गणपती करता ये आणि आता खूप असं सार्वजनिक थोडे येतात ते करतात खुपशा जागा दिल्या लोकमान्य पेडणे टँका दिला मिरमार दिला पणजे दिला तसे खूप जाग्या सार्वजनिक गेल्या तर तुम्ही हंगा ये आणि हा काही एक कसे करता ते सांगता पहिली जी, जी माती असता ती मांद्रेसून हटता रब माती असता ती हाडून हा डम्प करता त्या उपरांत ती माती भिजली पाणी बरी हे झाली मागी ती मशिन घालता आता मशीन येला त्याच्या पहिले आम्ही ते किती करताले ते डिपो कसं असं तेतून ती डाय येताले आणि ती दोन तीनदा परतून परतून परत ती हे करताले आता इझी झाले की आम्ही ते मशिनात घालून ते रोल काढतात आणि ते रोल माती वापरता तर ते फर्मं असतात थोडे थोडी आम्ही नाही करतात थोडे मॉडिफाय करतात तुमचा एक लहानसं दाखल किती टाईम की हे करून दाखवता माझेकडे एक फॉर्म होता हे उजरेचे हे कसे दसयतात कसे काढतात हे तुमक दाखव ना? एक, या, एक ते आम्ही असे नसतात हिंगा त्या फॉर्मांना माती लायता एक हे लहान भुरग्यांचे काम करून दाखवता तसे वडले वडली फॉर्मांत वडली मोठी मोठी ती सुद्धा आम्ही नेसता आणि ते आम्ही सगळे तसे दाखल पहिले ते मग रफ असा फिनिशिंग या दिवशी पडते

हे दुसरे झाले पण आता हेका ना हा या फर्मांना हे जी ते जॉईन करता हे आता जॉईन झाले ना हा गट झाले

आम्ही किती करता हे भायले भायले काढट काढले हे भायले भायले सगळे पार्ट काढा हा सेफ दिवस कसे किती आ ए भाई। ते हे पण भायले काढले हा तंड असता रोय सेफ दि सेम असेच गणपती बी असता गणेश ही फॉर्म फॉर्मा ही फॉर्मा ही फॉर्मा तशी दसयतात जॉईन करतात ते तशी हे फिनिशिंग करा, पेंटिंग करा। ते प्रसे। प्रसे हा? आता गणपती जुनी चित्रशाळा आज म्हणून जी स्टुडंट आहात ती स्टुडंट हा आय गणपती कसे करता इतर करतात कसे तुम्ही गायडन्स केले त्यांना आ, सर गायडन म्हणजे असे केले मला एक वडली उमेद झाली की भरगी इतकं पैसून हंगा ये शाळे आणि त्यांपास उमेद असा त्या खात एक्सप्लेन केले की आम्ही कशे माती हा कसे ती माती करता त्याप्र हायटीसून कसे करता सगळे जे प्रोसेस प्रॉसेस असं आमचा तितलो एक्सप्लेन केला त्या भग्यां आणि भरगी खूप उमेद ही कशी माझी एक इच्छा की ह्या भरग्यांनी पुढे हे थोडे थोडे अशा आर्ट आर्ट्स जे काम असतं मातयेचे बी ते शिकपाचे आणि थोडी कोणा इच्छा गणपती बी आणि मूर्ती बी करत आमची एक संस्कृती जपवू शकतो आम्ही आणि ती पुढे चलां शकतो आणि त्यातून प्रोसेस करू ज्यादा प्रोग्रेस करू शकतो ही एक इच्छा आहे की भुरग्यांनी शिकपाचे का कित्याक आम्ही सुद्धा एक कला घेवपाक आमच्या बाबा कडसून खूप आम्ही त्रास काढलेले आहात त्या त्रासही काढचे पडतात किंवा हे खूब हे घेवची पडतात मी हे करपाक तेव्हा आपले काहीतरी एक हे जाता तयार नाव जाता तर ते भुरग्यांनी करपचे असे मला दिसतं आणि ह्या जे इस्कॉलर दत्तारा मंत्र प्रायमरी स्कूल ह्या इस्कॉलांत जे आज येऊन हांगा आमची एक भेट दिला इस्कॉला देव बरे करू म्हणतात की हिंच्यानी अशीच आमच्या वर्षा वर्षा येऊन आमच्या इस्कॉलाक ह्या शाळेक भेट दिवची ही एक सुद्धा एक गणपती चित्रशाळा असा ते स्कूल असा તંકાય બી દેવું શંભર વર્ષ આયુષ્ય દિવસે અમે ગણપતિ કરવું સ્વર્થ અને બરાબર બરાબર થેન્ક યુ પ્રાયમરી પ્રી પ્રાઈમરી પ્રમરી હાઈસ્કૂલ સ્મોલ ટોકન ટુ આપણે કાર્ય કર लग्न झाल्या मी कामात मेहनत करता आणि हे जे तुमचा आज सगळ्यांचे फिनिशिंग गणपती दिसलेले आज पॉलिश केलेले के काम ते काम सगळे त्याचे असतात सगळ्या गणपती जितके पॉलिश केले तिथले आणि गेली ती खरी संगीत घराण्यातली नाना असलकर अरे बहीण ती पण ती आज हे मला इतके हेल्प करता की या कामात म्हणून आज इतको प्रोग्रेस करू बऱ्यापैकी सगळे फिनिशिंग फिनिशिंग आमची एक जुनी चित्रशाळा आयज म्हापशाच्यान जी स्टुडंट आहात ती स्टुडंट हांगासर आयिल्ली गणपती कसे करता इतर कितें करता कशें तुम्ही गायडन्स केले तांकां आ, सर हा एक गायडन म्हणजे असे केले मला एक वडली उमेद झाली की भरगी इतकं पैसून हंगा ये शाळे आणि एक शिकपासून उमेद असा त्या खात एक्सप्लेन केले की आम्ही कसे माती हा कसे ती माती करता त्यापर्यंत हायटीसून कसे करता आणि सगळे जे किंवा प्रॉसेस असतं गणपतीचा तिथून एक्सप्लेन केला त्या भग्यां आणि भरगी खूप उमेद ही कशी तिक शिकपचे माझी एक इच्छा आहे की ह्या भग्यांनी फुडे हे थोडे थोडे अशा आर्ट आर्ट्स जे काम असतं मातयेचे बी ते शिकपाचे आणि थोडे कोणाक इच्छा त्यांनी गणपती बी आणि मूर्ती करपाचे करून आमची एक संस्कृती जपवू शकतो आम्ही आणि पुढे चलोवंक शकतो आणि आणि तेतून प्रोसेस करू जादा प्रोग्रेस करू शकतो ही एक त्या इच्छा की भुरग्यांनी शिकपाचे का कित्याक आम्ही सुद्धा एक कला घेवपाक आमच्या बाबा कडसून खूप आम्ही त्रास काढलेले आहेत त्या त्रासही काढचे पडतात किंवा हे खूब हे घेवची पडतात मी हॉनर हे करतात तेव्हा आपले काहीतरी एक हे जाता तयार नाव जाता तयार तर ते भुरग्यांनी करपचे असे मला दिसतं आणि ह्या जे इस्कॉल दत्तारा मंत्र हा ह्या इस्कॉलान जे येऊन हा आमची एक भेट दिला इस्कॉला देव बरे करू म्हणतात की यांच्यानी असेच आमच्या वर्षा वर्षा येऊन आमच्या इस्कॉलाक ह्या शाळेक भेट दिवची एक सुद्धा एक गणपती चित्रशाळा असा ते स्कूल असा आणि सगळ्यांना देव बरे म्हणतात तांकाय बी देव शंभर वर्ष आयुष्य दिवचे असे गणपती करतात आणि ते आमकां पळोवपात असे आमकां आयुष्य दिवचे स्वार्थ आणि परमार्थ बरं थँक्यू